नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहे, परंतु काही लाभार्थ्यांना अजूनसुद्धा अनुदान मिळालेले नाही. मग त्यासाठी आपल्याला काही कामे करणे गरजेचे आहे, म्हणजे आपल्या खात्यावर लगेच हे अनुदान जमा होणार आहे. तसेच मित्रांनो, पेन्शन वाढी संदर्भात आंदोलने सुरू आहेत, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला पैसे मिळालेले नाही, काही जणांची DBT झालेली असून सुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाही, तर मग त्यासाठी आपल्याला काय गोष्टी कराव्या लागणार आहेत. मित्र यांनी सांगितले की जानेवारी ते मार्चचे पैसे भेटले नाहीत. मग अनेक लाभार्थ्यांना अशीच पद्धतीने जानेवारीपासूनचे पैसे मिळाले नाही, तर काहींना मागचे सुद्धा पैसे मिळालेले नाही. मग संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जमा न होण्याची कारणे महत्त्वाची काय आहेत, तर आपले DBT न होणे. मग DBT झाले असले तरी DBT दुसऱ्या बँकेत असणे. अनेक वेळा आपण वेगवेगळी खाते काढत असतो, आपल्याला माहिती नसते, परंतु त्या बंद पडलेल्या खात्याला सुद्धा आपले DBT आधार लिंक असू शकते. मग त्यामुळे काय होतं, तर आपल्याला ते पैसे त्या खात्यावर जमा होतात आणि आपल्याला वाटते की आपल्याला पैसे आलेले नाही. तर मग तुम्ही त्या ठिकाणी जाऊन, त्या बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा की मी बँकेचे खाते माझे त्या ठिकाणी होते, परंतु वापरत नसल्यामुळे या ठिकाणी ते बंद आहे. या खात्यामध्ये काही पैसे आले आहेत का, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत किंवा नाही. सांगितले आहे तहसीलमधून की कागदपत्रे जमा करा, काही दाखले लागतात ते जमा करा. ते जमा न केल्यामुळे सुद्धा या ठिकाणी आपले पैसे आलेले नसणार आहेत. मग आधार कार्ड अपडेट नसणे, 10 वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे गरजेचे असते, परंतु काही लाभार्थ्यांचे काही कारणामुळे आधार कार्ड अपडेट झालेले नसेल तर तरीही आपले पैसे मिळणार नाही. पोस्टात खाते काढावे. जर आपल्याला पैसे मिळत नसतील, आपले आधार कार्ड अपडेट झालेले असेल, परंतु आपण DBT लिंकसाठी अर्ज दिला आहे बँकेत, तरी आपले DBT झाले नाही, तर पोस्टात खाते काढा. कारण की पोस्टामध्ये खाते काढताना आपल्याला कोणतेही कागद लागत नाही, फक्त आधार कार्ड घेऊन गेले की तुमचे खाते लगेच निघते, म्हणजे लगेच त्याच वेळेस तुमचे आधार कार्ड हे DBT होऊन जाते. आणि जर तरी पैसे मिळाले नाही तर तहसील कार्यालयात चौकशी करा, त्यांना विचारा की काही कागदपत्रांची त्रुटी आहे का किंवा नाही. आणि मित्रांनो, जर आपले बँक कोणत्या बँक खात्यात हे पैसे जमा झाले आहे हे जर आपल्याला बघायचे असेल तर माय आधार पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी आपण आपले आधार स्टेटस चेक करू शकता. त्या ठिकाणी तुमचे बँक कोणत्या बँक खाते हे DBT link आहे हे कळणार आहे, म्हणजे तुम्ही त्या बँक खात्यात जाऊन हे पैसे मिळवू शकता. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपले हे पैसे जमा होणार आहेत. पैसे वाटप चालू आहे, लवकरात लवकर DBT करून घ्या, आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या.
जर झाले नसेल, DBT होत नसेल तर त्या ठिकाणी पोस्टात खाते काढा, म्हणजे आपले पैसे मिळतील. तर आणि तहसीलमध्ये चौकशी करा, तरी सर्व गोष्टी करूनही मिळाले नसेल तर त्या ठिकाणी काही त्रुटी असतील तर ते आपल्याला सांगतील. 1500 रुपये अनुदानात आपले भागत नाही, आपल्याला पुरेसे नाहीत. मग या ठिकाणी विधवा महिलांसाठी 3000 रुपये पेन्शन सरकारने करायला पाहिजेत, कारण कोरोनात खूप कमी वयात महिला विधवा आहेत, त्यांची मुलंही खूप लहान आहेत, कोणालाही या ठिकाणी कसलेही देणे घेणे नाही. विधवा महिलांसाठी पहिला लाभ पाहिजेत, कोणताही असो पहिला मान द्यायला पाहिजेत. मग त्यांना खूप दुःख असतात, खूप दुःख असतात असं या भगिनींचे म्हणणं आहे. तर खरं आहे मित्रांनो, या ठिकाणी एका ताईंनी या ठिकाणी सरकारसाठी एक निवेदन दिलं आहे की नमस्कार दादा, खरं आहे लाडक्या बहिणीत आणि विधवा महिलांमध्ये सरकारला काही फरक वाटतो की नाही? लाडक्या बहिणींना 1500 रुपये आणि आम्हालाही 1500, मग त्यांना पैशाची गरज आहे तर विधवा महिलांना किती गरज असेल याचा विचार नाही हे का करत सरकार? मग हा सरासर अन्याय होत आहे. याचा अर्थ विधवा महिलांना सरकारची काहीच मदत नाही होत. त्यांची जे कमवतात त्यांचे कुटुंब असताना त्यांचे पैसे दिले जात आहे. आमच्या मागे कोणीही नसताना आम्हाला त्यांच्या बरोबरीने ठेवले जाते. हे सरकार सरासर गलत आहे असं माझं ठाम मत आहे. ही माझी कमेंट सरकारपर्यंत पोहोचवा, खरंच खूप आभार होतील. धन्यवाद. चुकीचं काही बोलले असेल तर माफ करा, पण हे खरं आहे. तर मित्रांनो, अतिशय खरी असा मुद्दा मांडलेला आहे की अनेक एकल महिला आहे, विधवा महिला आहे, त्यांना कोणतीही मदत नसते, तर सरकारने त्यांच्यासाठी मदत करणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते यावर कमेंट नक्की करा आणि तुमच्याही अशा काही भावना असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण की सरकारपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. तर अशाच पद्धतीने विविध माध्यमातून ही बातमी आपण सरकारपर्यंत पोहोचवत आहोत की या ठिकाणी विधवा महिलांना किती त्या ठिकाणी दुःख सहन करावे लागते. तर मग मित्रांनो, अशाच पद्धतीने एक निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे आता दरमहा 6000 रुपये अनुदान मागणीसाठी रायगड या ठिकाणी 21 मार्च ते 23 मार्च 2025 पर्यंत आंदोलन होणार आहे. 3 दिवसाचे आंदोलन या ठिकाणी केले जाणार आहे. तर त्या ठिकाणी अन्नत्याग, रक्तदान आंदोलन केले जाणार आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन केले जाणार आहे. मग त्यासाठी आपल्याला एक गुगल फॉर्म भरून देणे गरजेचे आहे. त्यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, दिव्यांगाच्या हक्कासाठी रायगडवर लढा, पेन्शन 6000 करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन होणार आहे. तर मग या ठिकाणी ही गुगल लिंक दिलेली आहे. या ठिकाणी आपण हा गुगल फॉर्म भरून या ठिकाणी त्या आंदोलनात सहभागी व्हा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.